आपण तो GR जो काढतोय पाणी साहेब,
हॅलो,
आता हे मंत्रिमंडळ उपसमितीतून तो GR जाणार, तो राज्यपालाच्या नाव जाणार ना. आता आपण नाही, आमच्या समितीने आता हे सगळं मान्य केलं, फक्त तुम्ही मान्य राज्यावर जात पाठवले ना तो.
तुम्ही मान्य करू
लोकांना लोकांसमोरच सगळं करतो मी. हॅलो, सगळ्याला आवाज येतो का रे? शांत बसा आता, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखी कोण आहे
हा.
आलेले या राणा दादा, त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
किती हजार
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत, त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार.
कोकण विभागाचे आयुक्त आहे.
सगळे अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात दुखल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेलं आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक 1, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅजेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा GR काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगे. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर तेव्हा शिवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले माझ्यावर ढकलेले चाबरे ते अभ्यासक. तिथं हा म्हणले आणि वाटण राग गेल्यावर म्हणले चुकलं, मग तेव्हा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत 1 घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं.
राज्यपाला
एक क्रमांक 1, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल, म्हणजे अजून करण्यात येईल. अजून कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात येईल.
हा ना, जे झाल्यावर ते शब्द बदलते ना पुन्हा करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं आहे तर राज्यपाला काय देश म्हणून देऊन द्यायचं.
हो, आणि ते घेऊन तर तुमच्या मी उठवतो काय विखे साहेब, ते येऊस तर मी तुमच्या उठवतो काय, मी उठत नाही, मी तर जेलातला अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅझेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते, पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅझेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासक नंतर का नाही म्हणले ना थोबड झाली. हा, सातारा गॅजेटियर, पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय, सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या 2-3 विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे 15 दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी 15 दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. म्हणलं तुम्ही करून द्या का, आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. बाकीचं काय नाही. ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही 15 दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे. मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते 15 दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले नाही, ते लोक सांगा नाही मग थोबड आणते लोक.
तुम्हाला हा म्हटले ना, नाव कुठं म्हणणार आहे?
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता जरा डोकं लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेर मागे महिना
आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला.
ऑगस्ट संपलं जवळजवळ.
आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे GR काढला. GR म्हणून विखे साहेब ना,
चारमध्ये
हा GR आहे हो, GR लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल आहे का त्यात मंत्र्याच्या? हे ओरिजिनल आहे, मंत्री कवाच करत नाही लफडं गुता म्हणून. अहो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य म्हणलं लगेच यायला काढतो. राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं, याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आता फक्त बैठकीचा तिकडे तिकडे धिंगाणा झाला.
त्यांच्या बोलण्यात तथ्य स्वच्छता आहे, ते पटलं. त्यांनी या महिन्याकडे पुऱ्या काढून घेतो म्हणजे, कारण त्याला प्रक्रिया आहे. ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे.